जिल्हाधिकाऱ्यांकडून तुम्ही उपस्थित होतात. या बैठकीत तुम्ही काही नाराजी व्यक्त केल्याची चर्चा होती. त्या संदर्भात गिरीश महाजन यांनी सुद्धा कबुली दिली आहे. नेमकं काय नाराजी होती, काय विषय?
नाराजी वगैरे काही नव्हती. मागच्या निवडणुकांमध्ये झालेले जे सगळे प्रकार आहे आणि परत पाच वर्षांनी निवडणूक आली की मग मिटिंग घ्यायची आणि परत ते चर्चा करायची. मधल्या काळामध्ये जे पुलाखालून पाणी वाहून जातो, अनेक गोष्टी उभ्या होत्या, कार्यकर्त्याला अडचणी येतात. युती धर्म म्हटल्यावर, महायुती धर्म म्हटल्यावर तो तशा पद्धतीने पाळला गेला पाहिजे अशी अपेक्षा प्रत्येका कार्यकर्त्याची असते. मी तर आमदार आहे, माझीही तशीच अपेक्षा असणार आहे. आणि मग अशा सगळ्या गोष्टी ज्या दिवशी एकत्र बैठक होते, एन डी एची बैठक झाली तर त्या घटक पक्षांनी प्रत्येकाने त्याच्या त्याच्या गोष्टी त्याच्या त्याचे विषय मांडले. आणि त्यातल्या त्यात मुक्ताईनगर मतदारसंघ म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे बऱ्याच कॉम्प्लिकेशन तिथे आहे आणि ते सगळे कॉम्प्लिकेशन आज मुक्ताई जळगाव जिल्ह्यामध्ये गिरीश महाजन साहेब लीड करत आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये गिरीश महाजन साहेबांचा शब्द प्रमाण म्हणून मानला जातो युतीमध्ये. आणि मग त्यांच्या संदर्भात त्यांच्याशी या सगळ्या गोष्टी चर्चा करून उद्या विधानसभा निवडणूक येणार आहे, आज लोकसभा निवडणूक तुमची आहे, उद्या आमची निवडणूक आहे. त्या निवडणुकीमध्ये परत हेरे माझ्या मागले व्हायचं, आज आमच्याकडून काम करून घ्यायचं, उद्या दिवशी परत तेच गोष्टी व्हायच्या, तर त्या त्यांच्या डोक्यात आणून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले, प्रत्येकाने केले, मी पण केले. माझ्या मतदारसंघासंदर्भात ज्या विषय असता मी त्या मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याही काही गोष्टी लक्षात आल्या, त्यांनी त्या गोष्टी मान्य केल्या की बरोबर आहे, पण याच्यापुढे असं होणार नाही, ते त्यांनी मान्य केलं. आणि शेवटी मोदी साहेबांचं नेतृत्व म्हटल्यानंतर महाराष्ट्र राज्य नव्हे तर देशभरामध्ये आज निवडणूक मोदी साहेबांच्या नावाच्याच भोवती फिरते आहे. आणि मोदी साहेब म्हटल्यावर शेवटी आम्ही सगळेच जण मोदी साहेबांना मतदान करणार आहे, त्याच्यामुळे तो एक ओघाओघाने विषय आहे. बारीक बारीक अडचणी असतील तर त्या वरिष्ठांना मांडल्या पाहिजे म्हणून तशा मांडल्या.
रक्षाताईंचा प्रचार करणार तुम्ही?
नाराजी दूर झाली का भाऊ तुमची?
मी मोदी साहेबांचा प्रचार करणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे. आणि नाराजी जी होती ती कायम आहे, आजही आहे, उद्याही राहील बहुतेक मला असं वाटतं, कारण स्थिती तशी आहे. मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये मी गेल्या तीस वर्षातून काम करतो आहे, मला माहिती आहे तिथल्या काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींची पद्धत काय, त्याच्यामुळे ती नाराजी येते, पण ते बदलले पाहिजे अशी अपेक्षा आपण प्रत्येक वेळी ठेवतो.